भाजपमध्ये प्रवेश केल्या केल्या नारायण राणेंचा पाहुणचार चांगला झाला. नारायण राणे राज्यसभेवर नाही, लोकसभेचं तिकीट दिलं तरी निवडून येण्याची शक्यता कमीच, कारण इकडे जरांगे, तिकडे सामंत. जिथे फक्त शिवसेना चालती तिथे भाजप राणेंना उतरवण्याच्या विचारात. मुलगा पडला, आता राणेंचं काय? फॅक्ट हेच, राणेंना यावेळी निवडून यावंच लागेल, नाहीतर भाजप नेक्स्ट टाइम त्यांना घरी बसवेल. नेमकं घडलंय का? नारायण राणेंनी जशी शिवसेना सोडली तशी तशी त्यांची वाताहत सुरू झाली. नारायण राणे कधीही कोणत्या एका पक्षामध्ये स्टेबल झाले नाही. स्वतःचा पक्ष काढला तरीही त्या पक्षामध्ये स्वतः व्यतिरिक्त इतरांना निवडून आणता आलं नाही. आणि भाजपामध्ये गेल्यानंतर नारायण राणेंचा पाहुणचार चांगला झाला. उद्धव ठाकरेंसोबत वितुष्ट निर्माण झालं तरी सुद्धा भाजपानं नारायण राणेंना पक्षात घेतलं, राज्यसभेवर नेलं आणि तिथून पुढे केंद्रात मंत्री सुद्धा केलं. ज्या ज्यावेळी संसदेमध्ये नारायण राणे बोलतात त्यावेळी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे नारायण राणेंना देता येत नाही. प्रश्न एक असतो, उत्तर एक असतं. बऱ्याचदा नारायण राणेंची ततमम होत असते. असा प्रतिनिधी करणारा व्यक्ती हा राज्यसभेवर पाठवणं किंवा लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवणं कितपत योग्य? पण हे झालं लोकांसाठी. पण एकंदरीत राजकारणाची स्ट्रॅटर्जी हीच सांगते की नारायण राणेंचा प्रभाव हा कोकणामध्ये जास्त आहे. याच कोकणामध्ये उद्धव ठाकरेंची सुद्धा तितकीच चलती. उद्धव ठाकरे आणि कोकण यांचं एक नातं राहिलेलं आहे. आत्ताच्या घडीला नारायण राणे यांना राज्यसभेवर न पाठवता त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार आहे. यावेळी काही जरी झालं तरी नारायण राणेंना निवडून यावंच लागेल, नाहीतर यापुढची लोकसभा नारायण राणेंना लढता येणार नाही, कारण भाजपा त्यांना कोणतंही तिकीट देणार नाही, त्यांना घरी बसावं लागेल अशी सुद्धा एक चर्चा सुरू असते. बरं, आता नारायण राणेंना सहजासहजी कोणता मतदारसंघ मिळू शकतं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्ग याची चर्चा जी आहे ती जोरदार सुरू आहे. याच ठिकाणाहून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांची सुद्धा ताकद तितकीच आहे. किरण सामंत गेल्या अनेक दिवसांपासून तयारी करतात, त्यामुळे जर नारायण राणे मैदानात आले तर अशामध्ये शिंदे गट जो आहे तो अस्वस्थ होईल आणि शिंदे गटाची नाराजी सुद्धा नारायण राणेंना पचवून घ्यावं लागेल. एकीकडे उद्धव ठाकरे, बरं उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध नारायण राणेंचं हत्यार चालू शकतं, पण किरण सामंत यांची मर्जी कशी राखणार हा एक मुद्दा. दुसरीकडे नारायण राणेंनी थेट आता जरांगेंशी पंगा घेतला. एकट्या मनोज जरांगेंशी पंगा घेतला असता तर ठीक होता, त्यांच्यासोबत लाखो मराठे सुद्धा जे आहेत ते सध्या नारायण राणेंवरती आग ओकतायत. त्यामुळे कोकणातील मराठे तरी नारायण राणेंना साथ देतील का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. जरांगेंशी पंगा घेतल्यामुळे नारायण राणे आणि जरांगे यांच्यामध्येही वितुष्ट आहे आणि मराठा समाजाच्या मतदानाचा फटका सुद्धा नारायण राणेंना 100% बसू शकतो. एकंदरीत काय तर नारायण राणेंचं वेटेज आता भाजपामधून कमी कमी होताना दिसतंय. एकंदरीत भाजपामध्ये जो कोणी बडा नेता प्रवेश करतो त्यावेळी आल्या आल्या त्याचा पाहुणचार चांगलाच होतो. जसं उदाहरण झालं तर अशोक चव्हाणांचं.
काल अशोक चव्हाणांनी प्रवेश केला आणि आज त्यांना राज्यसभेवर तिकीट दिलं, यावरून त्यांचा पाहुणचार चांगलाच झाला. पण पुढे जाऊन अशोक चव्हाण किती भाजपामध्ये टिकतात हे पाहणं गरजेचं आहे. असो, आता नारायण राणेंचं भवितव्य तुम्हाला काय वाटतं? ज्या पद्धतीने निलेश राणे यांना खासदारकीमध्ये मतदारांनी धडा शिकवला किंवा ते निवडून आले नाही, त्याच पद्धतीची गत जी आहे ती नारायण राणेंची होऊ शकते का? आणि लोकसभेच्या रिंगणात तरी भाजपा नारायण राणेंना उतरवेल की त्यांना घरी बसवेल हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे की किरण सामंत कोण जास्त चालू शकतं? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.